हॅलो फ्रेंड्स, Laxmi blouse डिझाईन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पान गळ्यावरती खूप छान अशी डिझाईन दाखवणार आहे ब्लाऊजची. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मी इथं ब्लाऊजची उंची 12.5 आहे, तर 1 इंच एक्स्ट्रा घेतली आहे, 13.5 इंच. रुंदी आहे 10 इंच. 10 इंचावरती कट करून घेतला आहे मी. मोंढा आहे 6 इंच. 6 इंचाचा मोंढा घ्यायचा आहे. 2.5 इंच गळा रुंदी आहे. 5.5 इंचाचं शोल्डर आहे. गळ्याची उंची आहे 10 इंच. 10 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. चौकोन करून घ्यायचा आहे एक. चौकोन करून आपल्याला पान गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे गळ्याला. व्यवस्थित असा हलक्या हाताने पान गळ्याचा शेप द्यायचा आहे गळ्याला. कट करून घ्यायचा आहे. पान गळ्याचा शेप देऊन मी कपडा कट करून घेत आहे ब्लाऊज पीसचा, अस्तरचा. आता ब्लाऊज पीसच्या कपड्यावरती अस्तर ठेवून घेत आहे. अस्तर ठेवून आपल्याला व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं ठेवून पिनअप करून घ्यायचं आहे अस्तर आणि ब्लाऊज पीस. पिनअप करून आपल्याला गळ्याच्या साईडने शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे. कपडा गोळा नाही झाला पाहिजे. कमरेच्या साईडने पण सरळ टीप मारून घ्यायची आहे.
व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. छोटे छोटे कट द्यायचे आहे. कट देऊन घ्यायचे आहे छोटे छोटे आणि सरळ करायचं आहे. सरळ करून वरतून दाबटीप द्यायची आहे आपल्याला कमरेच्या साईडनी. गळ्याच्या साईडनी दाबटीप द्यायची आहे. व्यवस्थित असा कपडा पकडून दाबटीप देऊन घ्यायची आहे. अस्तर आणि मेन ब्लाऊज पीस जोडून घ्यायचं आहे पूर्ण. आता आपल्याला 4-4 इंचाचे टक्स द्यायचे आहेत. तर मी 4 इंचावरती मार्किंग करून घेतले आहे. दोन्ही साईडने पण 4 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे व्यवस्थित. आता आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहे. डबल शिलाई करायची आहे टक्सला. डबल शिलाई करून घ्यायची आहे दोन्ही साईडला पण व्यवस्थित अशी. आता मी इथं ब्लाऊज पीसचा थोडा कपडा घेतला आहे, 3-3 इंचाचा, 3 इंचाचा कपडा घेतला आहे मी. लटकन करून घ्यायचे आहे आपल्याला. व्यवस्थित असे लटकन करून घ्यायचे आहे. मी रेडीमेड दोरी घेतली आहे.
दोरीला आपल्याला 2.5 किंवा 3 इंचावरती अंतर सोडून शिलाई करून घ्यायची आहे. 2.5 किंवा 3 इंचावरती अंतर सोडून दोरी लावून घ्यायची आहे. आता आपल्याला याच्यावरती लेस बसवायची आहे. तर मी गोल्डन कलरची लेस घेणार आहे. मी इथे गोल्डन कलरची लेस घेतली आहे. लेसला व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये लेस लावून घ्यायची आहे गळ्याला. साधी आणि सोपी पानगळ्यावरती खूप छान डिझाईन तयार होते. डबल शिलाई करून घ्यायची आहे लेसला. तुम्हाला माझी ब्लाऊज डिझाईन कशी वाटली लाईक, शेअर आणि कॉमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.